विकास कामांसाठी सोळाशे कोटींचा निधी आणला, बसमधून येणाऱ्या विरोधकांनी आरोप केले तर चार मते पण मिळणार नाहीत, आमदार सुरेश खाडे यांचं वक्तव्य.
विरोधक पाहिजेच हो, तगडा पाहिजे ते पण. विरोधक पाहिजेच हो, तगडा पाहिजे ते पण. बुद्धिवान पाहिजे, अभ्यासू पाहिजे, तेवढं काही शिकायला मला मिळायला पाहिजे. बुद्धिवान पाहिजे, अभ्यासू पाहिजे, तेवढं काही शिकायला मला मिळायला पाहिजे. कोटी मी बक्षीस देतो, शंभर कोटी दिले आणि त्याची आज आदेश, गव्हर्नमेंटचे आदेश आमच्या हाती मिळाले.
आज आमदार सुरेश खाडे यांनी पत्रकार परिषदेत विरोधकांना इशारा दिला आहे. सांगली महापालिका निवडणुकीत सत्ता स्थापन झाल्यावर भाजप राज्य सरकारने शंभर कोटी रुपये महापालिका विकास कामासाठी बक्षीस दिले होते.
आम्ही याच्यापेक्षा खूप म्हणजे ते माझ्यापेक्षा पण खूप आम्ही आम्ही आनंद झाला आम्हाला की आपण हे. आणि
त्या विकास कामांना मंजुरी मिळाली आहे.
जो आपला भेडसावणारा प्रश्न होता, सब्जी मंडई होता किंवा बा बालगंधर्व होता किंवा मुलं जी फुटबॉल खेळतात ते शिवाजी क्रीडांगण ते त्याचं होतं.
मिरज शहरातील भाजी मंडई, मटण मंडई, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण इत्यादी विकास कामासाठी शंभर कोटी निधीतून मिरज शहराच्या विकासासाठी चाळीस कोटी निधी मंजूर झाल्याची यावेळी त्यांनी माहिती दिली.
पुन्हा आपल्या इकडं मच्छी मार्केट आणि मटण आणि पार्क आपला प्लॅन चालला आहे, तर तो त्यालाही पैसे, असे मिळून सगळे पैसे मिळून आणि राहिलेले पैसे होते जे एकोणीस कोटी ते सगळ्या प्रभागामध्ये काम करून म्हणा,
आज परत काँग्रेस राष्ट्रवादी पक्षावर आमदार सुरेश खाडे यांनी तोफा डागल्या आहेत. मिरज विधानसभा क्षेत्रात सोळाशे कोटी रुपयांची विकास कामाचा निधी आणला आहे. बसमधून येणाऱ्या विरोधकांनी खोटे आरोप करू नये. जी चार मते निवडणुकीत मिळणार आहेत ती पण विरोधकांना मिळणार नाहीत, असा इशारा आमदार सुरेश खाडे यांनी दिला आहे.
आरोप खोटे करायचे कशाला ते स्वप्न बघायचे आहे, ती चार मतं पडायची ती पण पडायची नाही, ती आणि खोटं बोलते होती. विरोधक पाहिजेच हो, तगडा पाहिजे ते पण. विरोधक पाहिजेच हो, तगडा पाहिजे ते पण. बुद्धिवान पाहिजे, अभ्यासू पाहिजे, तेवढं काही शिकायला मला मिळायला पाहिजे. बुद्धिवान पाहिजे, अभ्यासू पाहिजे, तेवढं काही शिकायला मला मिळायला पाहिजे. कधी झाली नव्हती, पण ह्या वेळेला बहुमतानं ओनली बी जे पी ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका जिंकली गेली. ह्या जिंकल्याचा आनंद जनतेलाही झाला, आम्हालाही झाला, त्याच पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनाही आनंद झाला मोठा. आणि त्या आनंदाच्या ह्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शंभर कोटी दिले, हे त्यांनी डिक्लेअर केलं त्यावेळेला. आणि आज तुम्हाला प्रत्यक्ष सांगतो झालं तर आज माझ्याकडं जी आर आला, शंभर कोटी मंजूर झाले म्हणून. शंभर कोटीचा जी आर माझ्या हातात आहे आता. त्यामध्ये साठ कोटी सांगलीला आणि चाळीस कोटी हे मिरजला. मिरजमध्ये आम्ही प्रत्यक्षात आपल्याला सांगायचं तर आपण कुठली कामं घेतली ते आपल्याला सांगू शकतो की मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृह बांधण्यासाठी अठ्ठ्याण्णव साडे अठ्ठ्याण्णव लाख घेतले. त्यानंतर मिरज येथील म्हाडा कॉलनी लगतचे उद्यान विकसित करणे पन्नास लाख घेतले. मिरज येथील दर्गा रोड मटण मासळी मार्केट उद्घा सुधारणा करणे त्याला सत्त्याण्णव किती अडुसष्ट अडुसष्ट लाख दिले त्याला. त्यानंतर पुन्हा मिरज येथील लक्ष्मी मार्केट अंतर्गत सुधारणा करणे सत्त्याण्णव लाख आहेत. मिरज येथील पंढरपूर रोड येथील सार्वजनिक वारकरी भवन बांधणे याला अडुसष्ट लाख आहेत. मिरज येथील किल्लाभाग मनपाच्या खंदक जागेत नवीन भाजी मंडी कॉम्प्लेक्स विकसित करणे बारा कोटी एकोणऐंशी लाख. मिरज येथील शिवाजी क्रीडांगण सुधारणा करणे तीन कोटी अठ्ठ्याण्णव लाख ही मेन कामं आहे त्यात. आणि मग इतर कामं ते उरलेले होते हे एकवीस कोटी झाले. ह्यामध्ये उरलेली कामं आम्ही एकोणीस कोटी होती ते सगळ्या प्रभागामध्ये आम्ही सगळ्या नगरसेवकांना ते कामं राहिलेली घ्या सांगितली. असे करून चाळीस कोटीचं बजेट आम्ही आणि साठ कोटीचं बजेट सिद्धार्थ गाडगीळनी, सांगलीच्या आमदारांनी हे दिलं गेलं. त्याची पूर्तता केली, त्याचा प्रस्ताव व्यवस्थित आम्ही रिसीट पाठवला आणि आज आम्हाला त्याची वर्क ऑर्डर आमच्या हातात आमच्या जी आर आम्हाला मिळाला. हे शंभर कोटीचं हे आहे. निश्चितच ही कामं लवकरात लवकर चालू करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. शॉर्ट टेंडर काढून, शॉर्ट पिरियड टेंडर काढून आम्ही ही कामं लवकर लवकर चालू करत आहोत आणि जनतेला आम्ही दाखवून दिले की निश्चितच दिलेला शब्द हा आम्ही पाळतो. मुख्यमंत्र्यांनी तो पाळला, त्याबद्दल मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो. आणि जनतेनं हे सगळी ताकद आम्हाला दिली म्हणून हा पैसा आज तागायत सांगली जिल्ह्यामध्ये कुठेही एवढा पैसा कधी आला नाही आहे. तो नगरपालिकेला पैसा शंभर कोटी रुपये हा आपल्याला उपलब्ध झाला. याचा उपयोग निश्चित जनतेला होईल आणि मिरज सांगली ही एक चांगली डेव्हलप झालेली सिटी आपल्याला बघायला मिळेल.